बैठक आपण सगळ्यांनी बोलवली. निवडणुकीला आता फक्त दहाच दिवस बाकी राहिले. तशी शिरूर हवेलीची एक बैठक आमची वाघोली या ठिकाणी संपन्न झाली. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची बैठक आळंदी या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर हडपसर पण झाली. आणि मग त्यानंतर असं ठरलं की आपण एकत्रित एक बैठक घेऊन माझ्या सर्व मनसैनिकांना सूचना देऊन प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरायला मदत पडेल अशा प्रकारची बैठक आज आपण या ठिकाणी घेतली. आपण सगळ्यांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. राजसाहेबांनी दिलेले जे कानमंत्र आहे त्यानुसार या सरकारने चालावं ही आपली अपेक्षा आहे. आणि येणारी निवडणूक, विशेष करून शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही कशा प्रकारे आपल्याला यशस्वी करून दाखवायची याबद्दलचा आपला उहापोह झाला. समोरच्या उमेदवाराबरोबर फारसं काय बोलायची गरज नाही, पण आपण केलेली कामं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये खरं म्हणजे सोशल मीडियामध्ये त्यांची सरसी असेल कदाचित, पण ॲक्च्युली ग्राउंडवरची रियालिटी जी आहे ती वेगळी आहे. लोकांना सोशल मीडियापेक्षा ग्राउंडवर काम करणारं हे अनुभव आपण सगळ्यांनी पाहिला गेल्या पाच वर्षात. कुठल्याही गावात जा, लोक माझं स्वागत करताना, प्रस्तावित करताना एकच सांगतात की दादा आम्ही चुकलो. हा प्रत्येक गावागावामध्ये लोकांचा आक्रोश आहे की ज्याला आपण निवडून दिलं तो माणूस आपल्याकडं कधीच आला नाही, एकही रुपयाचा निधी दिला नाही, कोणाचेही फोन उचलले नाही. पण अचानक आता पुन्हा एकदा निवडणुकीची हौस उभी राहिली. अगोदर तर सांगितलं की मला राजकारणातून निवृत्त व्हायचं, मला निवडणूक लढायची नाही, राजीनामा देण्यापर्यंतची तयारी, पण त्यांना पुन्हा एकदा बाळसा आला आणि ठरवलं की निवडणूक उभी उभी राहायचं. मग ठीक आहे, निवडणुकीला उभं राहणं लोकशाहीमध्ये हक्क आहे सगळ्यांना, पण कुठेतरी जनतेचा पण विचार केला पाहिजे. मुद्दे काय नाही, कामं सांगायला काय नाही, गावभेटी काय केलं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी काहीतरी आभास निर्माण करायचा की आम्ही निष्ठ आहोत, आम्ही एकनिष्ठ आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत, अशाच प्रकारे याच्याशिवाय दुसरा काही त्यांच्याकडे प्रचाराचे मुद्दे नाही. दुसऱ्या बाजूला सोशल सोशल मीडियावर अशी प्रतिमा माझी निर्माण केलेली आहे त्यांनी की पंधरा वर्षात काय केलं, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं पंधरा वर्षात काय केलं, पंधरा वर्षात काय केलं. मी जाहीरपणे आपल्या सगळ्यांना सांगेन, मी आपल्याकडं एक पत्रिका पण देईल की पंधरा वर्षामध्ये मी केलेली ठळक कामं महाराष्ट्रातल्या कुठल्याही खासदारांच्या तुलनेमध्ये मी कुठेही कमी पडलेलो नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला खेडचा आपला विमानतळ, ह्या विमानतळामध्ये सुरुवातीपासून माझ्या विरुद्ध कुठेतरी एक नेरेटिव्ह सेट केला गेला.